आणि मला बा अकरा म्हणजे कालच्या पाच नऊ दोन हजार चौदा या तारखे दिवशी मला पत्र देतात की सरकारी जमीन देता येत नाही. जर तुम्हाला सरकारी जमीन देता येत नव्हती तर सव्वीस नऊ दोन हजार तेराला हजारो लोकांचे साडेआठ हजार अर्ज तुम्ही दाखल करून घेतले. मग तुम्ही दारू पिऊन ड्युटी करता का? I P S I अधिकारी असताना तुम्ही हातभट्टी पिता का? हातभट्टी पिऊन तुम्ही खुर्चीवर बसता का? आणि मग जर तुम्ही हातभट्टी दारू पिऊन खुर्चीवर बसत असाल तर तुम्ही जर दारू पिले नव्हते तर सव्वीस नऊ दोन हजार चौदाला मला का तो आदेश तुम्ही दिला नाही? सगळ्या लोकांचं नुकसान करून गरिबांच्या कष्टातून उभं राहिलेले आंदोलनाला जर तळा देण्याचं काम तुम्ही करत असाल तर आज दीपक ताटे एक गेट तोडल्याशिवाय राहणार नाही. मग कुठल्या जेलमध्ये नेऊन टाकायचे टाका. मी तिथे येऊन मी जेलमध्ये बसायला तयार आहे. मी पूर्ण तयारी करून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या संपूर्ण टीमला जर दीपक ताटेला आज इथं पोलीसवाल्यांना टच केलं तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीस गाड्या फुटल्याशिवाय राहणार नाही. ही तयारी करून मी या ठिकाणी बसलेलो आहे. आज या ठिकाणी जर तुम्हाला आम आमच्या आम्हाला जी जमीन तुम्हाला द्यायची होती, ज्या जमिनीच्या संदर्भात सर्वे नंबर पंचवीस भोसरी या गावामधलं आपण जमीन त्यांना मागितली होती, सगळ्यांना माहीत आहे. सर्वे नंबर पंचवीस भोसरी गट नंबर सर्वे नंबर पंचवीसच्या सर्वे नंबरचे साडेआठ हजार अर्ज हे कलेक्टर दाखल करून घेतात आणि ज्यावेळेला न्याय द्यायची पाळी येते, वेळ येते, त्यावेळेला सरकारी जमीन देण्यासाठी आदेश संपूर्ण हायकोर्टाचे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की सरकारी जमीन द्यायची नाही. मग आमचे अर्ज दाखल करून का घेतले हा प्रश्न आहे माझा कलेक्टरांना. तो त्यांनी इथं येऊन मला सांगावा आणि कधी जागा देता हे मला सांगावं, लेखी द्यावं. मी आज कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पोलीसवाल्याचं ऐकणार नाही ना कुठल्या यंत्रणेचं ऐकणार नाही. आज निर्णय दिल्याशिवाय मी इथून उठत नाही. हा माझा ठाम निर्णय झालेला आहे. म्हणून तुम्ही सर्वजणांनी मला सहकार्य करायचं आणि पोलिसांना सर्वांनी सहकार्य करायचं. हजार पोलीसवाले येतील, प्रत्येक माणसागणित इथं पोलीस येईल आणि प्रत्येक माणसाला उचलून टाकण्याचा प्रयत्न करील, तरी देखील इथं उठू नका. कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. आपण कुण्या आयर्या गायऱ्याची अवलाद नाही. आपला कुणाला विरोध नाही आणि आपण आपले हक्क मागतोय, अन्न वस्त्र निवारा मागतोय. या लेवलवरती जिल्हाधिकारी साहेबांनी आज या ठिकाणी येऊन जे प्रोसिजर आहे असेल ते प्रोसिजर जर का आज मला नाही दिलं तर आज या कलेक्टरची वाट लावल्याशिवाय मी राहणार नाही. मग ते काय असेल, कुठल्या मला कायद्यात घेऊन जायचं तिथल्या कायद्यात मला घेऊन जावं, पोलीस यंत्रणेने कुठल्या कायद्यात घेऊन जायचं तिथं जावं. मी पोलिसाबरोबर कुठेही यायला तयार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
दीपक आगे बढ़ो. भारतीय परिवर्तन सेनेचा भारतीय जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आटकर बसा खाली हो चाचा, खाली बसा चाचा.
आम्ही त्यांना सांगितलं तर त्यांनी वर बोलले पाच
त्यांना परत एकदा सांगा मला, तुम्हाला तिथे गेटवर बोलवलंय. सगळी जनता तुमचं दर्शन घेण्यासाठी आतुर आहे, कारण आज तुम्ही दोन महिन्यामध्ये चांगलं काम केले आमच्यासाठी.
भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, जमीन आमच्या हक्काची, तेहतीस बाय तेहतीस चा गुंठा.
अरे कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? तेहतीस बाय तेहतीस चा एक गुंठा, तेहतीस बाय तेहतीस चा एक गुंठा. आमच्या मागण्या. भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा. या.
मान्य करा. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
सगळे खाली बसा, नीचे बैठो ना, क्या काम है खड़ा रहने का? खाली बसा, सगळे खाली बसा.
भारतीय परिवर्तन सेनेचा. काय नाही, इथं तुम्ही काय करायचं नाही, बरोबर होतं सगळं. काय करायचं नाही आपल्याला, सगळी लोक बाहेर पाच हजार लोक आम्ही जातो. इथं थोडं जरी काय झालं तरी बाहेर काय होतं होतं.
त्या जर घोषणा जोरात दिल्या तर मी सांगेल.
भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आवाज आवाज. भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर कलेक्टर साहेबांनी आपली विनंती मान्य केलेली आहे आणि ते आपल्याला इथं भेटायला येत आहेत, तर त्यांचं टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी स्वागत करावं. आपल्या दीपक भाऊच्या शब्दाला त्यांना आपल्या कलेक्टर साहेबांनी किंमत दिली. ही दीपक भाऊसाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
दीपक भाऊ ताटे आगे बढ़ो, दीपक भाऊ ताटे आगे बढ़ो. परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
आवाज.
आगे बढ़ो, आगे बढ़ो.
तर ते आलेले नाहीत. दीपक भाऊच्या सांगण्यावरून, तुमच्या ताकदीहून साहेब खाली येते, तर त्यांचा आलेल्यानंतर आपण टाळ्या वाजून सगळ्यांना स्वागत करावं. कोणी कालवा न करता त्यांचं शांततेमध्ये काय दोन गोष्टी बोलतील ते त्यांचं ऐकून घ्यावं, हे सगळ्याला मी हात जोडून विनंती करतो.
बरोबर आहे. आपण तिथे काय कोणाकोणाचा ते दौरा केला केला बरोबर.
शांत बसा.
तर त्या बाबतीत चर्चा करण्याकरता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आपले ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चार माणसं घेऊन या, चर्चा आपण करूया.
हा बरोबर. हा
आणि सविस्तर उत्तर पण त्यावेळी दिलेलं आहे मुद्द्याची आपल्याला.
नाही नाही दिलेला आहे, सविस्तर उत्तर दिलेलं आहे, पण ज्या जागा दाखवायच्या आम्ही ज्या ज्या तहसीलदारांना जाऊन भेटलो त्यांचा कसलाही अहवाल किंवा कसलाही रिझल्ट आम्हाला नाही म्हणून आम्हाला परत
हां हां
ते साहेब चर्चा करायची.
चर्चा करायची
आणि साहेब आणि
चार जण कुठल्याही कुठलेही
चार
जर तुमचा आदेश
तहसीलदार आम्हाला हे करत नाहीत.
आमचं नाही नाही आमचा आदेश त्यांना सगळ्यांना पोचला,
तुमचा आदेश जर
बर बर कॉपी आहे.
पोचलेला नाही असं नाही आहे.
तुमचा आदेश जर ते मान्य करत नसतील तर मग मोठा प्रॉब्लेम आहे.
आणि तुमच्याकडे पण प्रत आहे, तुमच्याकडे
माझ्याकडे परत आहे ती, बरोबर ना? मग असं
चार चार जणी आपण.
तर साहेब तुमचे आम्हाला विनंती करतो, तुमची आम्हाला साथ पाहिजे.
ठीक आहे.
या चार
फोटो घे, फोटो घे.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखें उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. चांद के दर पे जा पहुंचा है आज जमाना.
परत तुम्ही हे अधिवेशन संपलेले नंतरचं तारखा द्या की बाबा या तारखेला खेड, या तारखेला अमुक हवेली, या तारखेला अमुक असं. तसं आरबीकडनं आम्ही त्यांना पत्र देतो जमीन संकलनाकरता की बाबा तुमचा वेळ त्यांच्यासाठी राखून ठेवा.
चालू
सहकार्य झालेला आहे. आता हे बघा एक मिनिट, तुमच्या तारखा हे बघा, तहसीलदारांच्या तारखा पूर्णपणे देतोय तुम्हाला तुमच्या मागणीनुसार.
नियमाने सरकारी चालली की नियमाच्या बाहेर काय?
फक्त काय मागणी कशी असेल की अधिवेशनानंतरची. का अधिवेशनात जर दिली तारीख, हे बघा तुम अधिवेशनाची जर तारीख दिली आणि समजा त्या
तुमचा हेलपाटा व्हायला नको, तुमचा डबल हेलपाटा व्हायला नको.
आणि ही नावं दे यांची, थांबा जरा, यांची नावं दे.
तहसीलचा प्रश्न विधान भवनात असेल तर त्यांना पळत जावं लागेल तिथं, कारण विधान भवन हे आमदारांचं आहे, आपलं लोकप्रतिनिधी.
एखाद्या तहसीलची गडबड होईल ना.
बाकीचे तर भेटू शकतात.
नाही, तसं नसतं.
समजा त्या तारखेला ते नाही भेटले तर पुढच्या तारखेला द्या आम्हाला पुढची तारीख,
हो का? त्याच्याकरताच काय म्हणतो की तीन आठवडे, आता एक आठवडा तर झाला
कारण अधिवेशन लांब आहे. मग अजून दोन आठवडे जायचे.
होतंय ना, मग त्याला किती वेळ लागतो?
दोन आठवडे
आता शांततेनंच घ्यायचं आहे
जनतेला काय?
नाही, मी तर बघा माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक आंदोलनात साहेब तुम्हाला माहीत आहे मी कसल्याही पद्धतीचा दंगा धोका कुठं केलेला नाही.
म्हणून तर आम्ही म्हणून तर आमचं सहकार्य आहे तुम्हाला.
फक्त मला सहकार्य करा आणि लोकांना न्याय द्या, हीच माझी विनंती आहे, दुसरं काय.
आता त्यांनी सहकार्य केले, नियमाप्रमाणे तुम्ही सगळं केलं, आता बोलले मी तुमच्या.
मी तुम्हाला आता आता मी तुमची काय मागणी मान्य करतोय, तहसील खेडना मी स्वतः बोलवून घेणार, निंबाळकरांना, त्यांच्याकडनं अहवाल ह्या आठवड्यात मागून घेणार, म्हणजे पुढच्या शुक्रवारपर्यंत. ओके, तसं मला पत्र द्या.
तारखा वाईज अधिवेशनाच्या नंतरच्या मी आणखीन पंधरा दिवस थांबतो आणि पूर्ण तुम्हाला तशा पद्धतीच्या तारखा देतो, मला सहकार्य करा.
तुम्ही उद्या उद्या येऊन त्यांना पत्र द्या. हां बस,
पंधरा दिवसाच्या नंतर मग मला परत यावं लागेल.
होणार तुमचे काम हो, झाले शांततेत. त्यांनी बोलले ना ओकेच होते.
आता माझ्याकडे गृहशाखेतून नंतर मला पत्र द्या, उद्या दिलं तरी चालेल.
उद्या परवा कधी येऊन सगळं व्यवस्थित तुमचा अभ्यास करून या.
चालेल साहेब, ठीक आहे, ओके.
आता ते केलेले आहे.
त्याच्यामुळं आपल्याला आता ह्यांनी सांगितलंय, पण सांगितलंय तरी येणाऱ्या आठ दिवसाच्या नंतर नव्या दिवशी सकाळी पुन्हा परत एकदा जर यांनी थोडा जरी कुठं इकडं तिकडं केलं तर परत एकदा आलं का लक्षात, हे तयार ठेवायचं. पण त्यांनी सगळ्या जणांनी हसून सांगितले की बाबा आम्ही तुम्हाला आठ दिवसामध्ये टोटल डिसिजन देऊन टाकू.
भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा.
आज तुमचा सगळ्यात मोठा विजय झालेला आहे. स्वतः निकम साहेब माझ्या बरोबर होते मध्ये, निकम साहेबांनी स्वतः बोललेले आहेत की बाबा तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि आरडीसी साहेबांनी स्वतः सांगितलं की आठव्या दिवशी आजपासून अधिवेशन संपल त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुमचा प्रस्ताव आम्ही ताबडतोब मंजूर करून देऊन लोकांना जागा देऊ, अशा पद्धतीने त्यांनी आता भूमिका घेतलेली आहे. माझी
लेटर दिले का?
पत्र वगैरे काही दिलं नाही त्यांनी, पत्र वगैरे काही दिलेलं नाही. आजपासून आठव्या दिवसाचा टायमिंग दिलाय, सगळेजण ऑफिसला ताबडतोब या. उद्या परवा दोन दिवसात उद्यापासून यायला चालू करा आपल्या ऑफिसला, कारण आपल्याला त्या जागेवर यांच्याकडून दोन लाख रुपये घर बांधण्यासाठी घ्यायचे, नुसती जागा घ्यायची नाही.
दीपक भाऊ ताटे आगे बढ़ो, ताटे आगे बढ़ो. भारतीय परिवर्तन सेनेचा, भारतीय परिवर्तन सेनेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
सगळ्यांनी झेंडे आणि गमजे एका ठिकाणी जमा करायचे. सगळ्यांनी व्यवस्थित घरी जायचे. गडबड गोंधळ करू नका. एवढ्या शांततेने सहकार्य केले.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं मेरा सब कुछ तू।
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हर करम अपना करेंगे।